ओबीसी दमदार व्यक्तिमत्व असलेल्या सुधाकरराव गर्जे यांना शिवसेनेने उमेदवारी द्यावी, ओबीसी मतदारांची मागणी. सध्या राज्यात ओबीसी जनजागृती मोठ्या प्रमाणात झाली असून आरक्षण आणि सामाजिक सुधारणा याबाबत ओबीसी प्रवर्गात आपल्या माणसाला नेतृत्व करण्याची संधी मिळावी म्हणून सकल ओबीसी बांधव मागणी करताना दिसत आहेत. भारत स्वतंत्र झाल्यावर 1947 साली स्वर्गीय भैय्यासाहेब ठाकूर हे पहिले स्थानिक आमदार निवडून आले, तर 2009 मध्ये स्वर्गीय प्रकाशदादा डहाके हे दुसरे स्थानिक आमदार निवडून आलेत. उर्वरित कालखंडात या मतदारसंघावरील व जिल्हाबाहेरील लोकांनीच येथे अधिराज्य गाजविले आहे. कारंजा हे मतदान संघात मोठ्या संख्येने असलेला ओबीसी समाज आहे. आपल्या हक्क अधिकारासाठी आपले नेतृत्व असावे असा आग्रह आहे. त्यामुळे गेल्या 30 ते 35 वर्षांपासून सर्वांना सोबत घेऊन कार्य करणारे, सामान्य माणसाला, शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर, धार्मिक, अल्पसंख्याक समाजच नेतृत्व म्हणून जिल्हाभर परिचित असलेले ओबीसी नेते सुधाकर गर्जे यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी ओबीसी बांधव करीत आहेत. प्राप्त मिळालेल्या माहितीनुसार Karanja Asmita News करिता महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक, कारंजा लाड.